नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर व वर्षपूर्ती निमित्ताने सई जाधव प्रेझेंट्स स्वरमाला अ म्युझिकल कारवा भाग 16 अस्सल मराठमोळ्या गीतांचा सुरेल नजराणा या कार्यक्रमाचे आयोजन पुण्यातील पत्रकार भवन येथे नुकतेच करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात सुरेखा मोरे व अंजली चव्हाण यांचा शंखनाद व गणेश वंदनेने करण्यात आली. या कार्यक्रमात लीना वन ग्रॅम ज्वेलरीच्या लीना मुंडलिक, फलटणच्या विजय मेडिकलच्या भाग्यश्री विजयराव जाधव, राईट चॉईस प्रॉपर्टीजचे संचालक दिलीप ढमाले, दैनिक राष्ट्रसंचारचे मुख्य उपसंपादक विजय कुलकर्णी, लँडमार्क इंजिनियर्सचे संचालक हंबीर जाधव, कार्यक्रमाच्या आयोजिका गायिका सई जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात सई जाधव, हंबीर जाधव, अश्विनी भुजबळ, विद्या गायकवाड, सुचित्रा बडगुजर, कांता कांबळे, धनश्री वेदपाठक, मंगल लोहोर, संगीता राजपाठक, सुषमा त्रिभुवन, मीनाक्षी जोशी, श्रीकांत जवखेडकर, श्रीनिवास ठोंबरे, सचिन सहस्त्रबुद्धे, प्रकाश पवार, दीपक साळवे, सतीश बागुल, शरद चिटगोपेकर, सुहास कुलकर्णी, भूषण देवधर, प्रकाश गायकवाड, डॉक्टर अजित संत, मुकुंद जोशी या गायक गायिकांनी आपली सदाबहार गीते सादर केली. कार्यक्रमाचे ध्वनी संयोजन Amol Kolekar, videography VG Patil, photography Datta Lohor यांनी केले. गणपत जठार यांनी ट्रॅक लावून सहकार्य केले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सई जाधव व सुचित्रा बडगुजर यांनी केले. लकी ड्रॉची सर्व जबाबदारी अंजली चव्हाण यांनी पार पाडली. सई जाधव यांनी आतापर्यंत प से पंचम पासून सुरू करून OP Nayyar, Madan Mohan, Gulzar, Kishore Kumar, club songs, Lavani special असे थीम घेऊन नेहमीच हटके कार्यक्रम केले आहेत. या कार्यक्रमास उपस्थित प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
लाज पावरा हा मुखाचा चंद्रमा, अंग का चोरशी दोन जीवाच्या संगमा. आज प्रीतीने सुखाचा मार्ग माझा शिंपिला. चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला. मंद धुंद ही गुलाबी हवा, गीत गंध हा शराबी नवा.
तुझाच हाती हवा,
ला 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 ला. तुझी माझी प्रीती अशी फुले मधुराणी, तू ये ना, तू ये ना. जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी आणि बाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये.
मी सौ सई जाधव. एक वर्षापूर्वी मे महिन्यातच मी स्वरमाला अ म्युझिकल कारवा हा ग्रुप चालू केला आणि त्या ग्रुप अंतर्गत मी वेगवेगळे प्रोग्रॅम्स वेगवेगळ्या थीम्स घेऊन सादर केले. रसिक प्रेक्षकांना त्या संकल्पना आवडल्या आणि मला त्या पुन्हा पुन्हा करण्याचा हुरूप येत गेला. आज महाराष्ट्र दिनानिमित्त व वर्षपूर्तीनिमित्त मी मराठमोळं गाणं 100 नंबरी सोनं हा मराठी गाण्यांचा कार्यक्रम आयोजित केला. माझ्या मित्रमैत्रिणींनी तत्काळ त्याला पसंती दिली आणि मला खूप सहकार्य करून खूप छान पद्धतीनं हा प्रोग्राम सादर केला.
माझी मैत्रीण अंजली आणि तिला खूप खूप शुभेच्छा. अतिशय सुंदर आणि बहारदार कार्यक्रम केला. एकदम फुल रश होती, हॉल खचाखच भरला होता आणि प्रेक्षकांची सुद्धा अतिशय सुंदर गीतांना दाद मिळालेली होती, कारण तिचं नेहमीच सिलेक्शन खूप छान असतं. आणि तुला पुढच्या कार्यक्रमांसाठी अनेक हार्दिक शुभेच्छा. यशवंत हो, गुणवंत हो, कीर्तिवंत हो. जय जय महाराष्ट्र माझा.
Thank you.
मी सौ वासंती सुधाकर वायचळ, स्वरगुंजन म्युझिकल ग्रुपची आयोजिका आणि आज हा कार्यक्रम माझ्या मैत्रीण सई जाधव स्वरमाला अ म्युझिकल कारवा यामध्ये मराठमोळं गाणं 100 नंबरी सोनं हा कार्यक्रम हिने एक उत्तम प्रकारे सादर केला आणि गाणी एकदम भन्नाट होती आणि गायक कलाकार पण खूप सुंदर निवडलेले होते आणि जवळजवळ वर्षभर ती कार्यक्रम करते आहे, तर एक सक्सेसफुली कार्यक्रम करते आहे आणि तिला असेच पुढे कार्यक्रम करण्याची सद्बुद्धी लाभो आणि यशप्राप्ती हो ही आमच्या स्वरगुंजनकडनं तिला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
नमस्कार, मी भूषण देवधर, व्यवसायाने सॉफ्ट स्किल ट्रेनर.
आणि गाणी फक्त मी याच्याने शौक म्हणून म्हणतो, पण वर्षभरापूर्वी सई जाधव यांनी स्थापन केला जो ग्रुप स्वरमाला म्युझिकल कारवा, त्याला व्यवस्थित यश मिळत आहे. आज वर्षपूर्तीमध्ये कार्यक्रम सादर केला आणि म्हणायचं तर आयोजन खूप छान होतं, कार्यक्रम छान झाला आणि प्रत्येक कार्यक्रम उत्साहवर्धक होतो, सगळ्यांची साथ मिळते. आणि मी तसंही पहिल्यापासून या वर्षात एक तिचा मोठा भाऊ म्हणून मी तिच्याकडे बघतो आणि सरांकडे, त्यामुळे माझ्या खूप खूप शुभेच्छा. खूप छान झाला कार्यक्रम आणि आज हा 16वा होता. असे 100 कार्यक्रम लवकरात लवकर होऊन त्याच्या पुढे पण वाटचाल अशी माझी खूप सदिच्छा तुला.
Thank you.
Thank you.
तुझं टपूर डोल जसं कोल्याचं जाळ, कसं गाडीचं भोळ त्याच मसोली झालं. तुझ्या प्रीतीचा सुटला तुफान वारा वारा वारा.
गरको दाऊस भलताच तोरा, जार गुमान साळसुद चोरा. ननग दाऊस भलताच तोरा, जार गुमान साळसुद चोरा. तुझ्या नजराच्या जादूला अशी मी भुलणार नाही.
गोम संगतीन माझ्या तू येशील काय, गोम संगतीन माझ्या तू येशील काय.
झोळी झाडाला टाकून राम रामते माऊली, अंत झोळीतल्या जीवा होते पारखी सावली.
अभिषेकात घामाच्या देवाचं पूजन, पीक हालती डोलती जणू करती भजन. जशी चांदी कागते कपाशी फुलते,
काया मातीत मातीत टिपण चालते,
टिपण चालते, टिपण चालते.
महिमा गाईन तुला घुगऱ्या वाईन, घुगऱ्या वाईन तुझा भंडारा खाईन. दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला, दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आल दुरून रांगून डोंगर ऐकून उघड देवी दार. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आल दुरून रांगून डोंगर ऐकून उघड देवी दार. या.